नमस्कार, मी रवींद्र ढोणे. आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबादप्रमाणे ढोणे कॉलनी येथे महिलांचा लकी ड्रॉ आपण दरवर्षीप्रमाणे नियोजन केलेलं आहे. यामध्ये मोठी बक्षीस आहेत, नेकलेस आहे, TV आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, अशा अनेक बक्षीस आहेत की समाज उपयोगी आणि घरोपयोगी महिलांसाठी व घरगुती उपयोगासाठी लागणारी सर्व बक्षीस आहेत. 777 साड्या आहेत, आकर्षण 11 पैठणी आहेत, अशा अनेक बक्षीस आहेत. आणि ते उद्या संध्याकाळी 5 ते 10 या वेळेत हा कार्यक्रम ढोणे कॉलनी येथे लकी ड्रॉचा पार पडणार आहे. तरी सर्व माता भगिनींना व सर्व नागरिकांना, मातांना विनंती आहे की भगिनींना आणि आपण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रमाला वेळेत यावं. आपण 5 ते 7 या पिरियडमध्ये चिठ्ठी टाकायचा कार्यक्रम करणार आहे. लकी ड्रॉ अतिशय चांगल्या उत्साहानं हा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त संख्येने माता भगिनींनी उपस्थित राहावं. आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्याचा, देवाचा हा वाढदिवस, हा उत्सव आहे. सर्वांनी यावं, महाराजांना भरभरून आशीर्वाद द्यावे ही सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
किती वर्ष आहे?
आपले हे पाचवं वर्ष आहे कार्यक्रमाचं आणि खूप चांगला प्रतिसाद आहे आणि खूप चांगली एक व्यवस्थित कार्यकर्ते, सर्व मित्रपरिवार हे कार्यक्रमाचं नियोजन करत असतं आणि चांगल्या पद्धतीने तिथं नियोजन झालेलं आहे. तरी सर्वांनी कार्यक्रमाला यावं ही विनंती करतो.